न्यूज महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये तुमचं स्वागत आहे. मी माधुरी थोरातसह माझे प्रतिनिधी सुनील भाऊ घरमाडे. आज आम्ही आलेलो आहे तिवसा तालुक्यातील मालधूर या गावी. मालधूर या ठिकाणी एक आगळी वेगळीच होळी आपल्याला पाहायला मिळून राहिले. तर चला या जाणूया आपण ग्राउंड रिपोर्ट घेऊन येऊ. इथे कसे काय होळी सेलिब्रेट करून राहिले हे बघा. आणि सगळ्यात पहिले तुम्हाला पण होळीच्या शुभेच्छा.
खाली बसा, वांग्याची भाजी.
होळीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. सर, इथे येऊन तुम्हाला होळी खेळताना कसा आनंद वाटून राहिला?
खूप चांगलं वाटत आहे, की मी आयुष्यात पहिली सांझाग्राम ह्या शिबिरमध्ये आलो आणि मग तिथं अनुभव घेतला. त्याच्यानंतर मग असं मनाला वाटलं की बा, आपण या आयुष्यात होळी पण साजरी करत सर्वजणांसोबत, आपण कुटुंबात तर होळी साजरी करतो पण इतरांसोबत पण करावं, त्याच्यामुळे आलो इथं.
आणि होळी निमित्त काय संदेश देऊ इच्छिता युवांना की इथं आलेच पाहिजे ते नेहमी होळी खेळायला?
आपण तर आपल्या परिवारासोबत होळी खेळतो, पण इतर पण लोक जे असते ते पण आपला परिवारच आहे, ते वेगळे नसून आपले परिवार सदस्य आहे, म्हणून आपण सर्वांनी त्यांच्यासोबत पण येऊन होळी केली पाहिजे.
MB news मध्ये ताई तुमचं स्वागत आहे. इथे होळी खेळताना कसं वाटून राहिलं?
खूप मजा येत आहे.
खूप मजा येतो.
मजा येत आहे.
आणि तुम्ही नेहमी अशीच होळी खेळतात आहे?
पहिल्यांदाच मी अशी होळी खेळायला इकडे आलेली आहे.
ते येईपर्यंत.
ओके. होळीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. तुम्ही सांझाग्राम मध्ये मॅम होळी खेळायला कुठून आलेले आहेत?
आम्ही जळगावहून आलेलो आहोत सांझाग्रामला होळी खेळायला आणि जवळपास 13-14 वर्षापासून आम्ही अमोल सांझाग्राम समर्पणच्या कामाशी वेगवेगळ्या पद्धतीने जोडलं गेलेलो आहोत. केवळ महिलांसाठीच नव्हे तर समाजातील प्रत्येक वर्गासाठी इथे काम होतं आणि त्याचा आम्ही भाग आहोत, याचा आम्हाला खूप आनंद आहे.
अच्छा, आणि सर, तुम्हाला इथे होळी खेळून कसं वाटून राहिलं?
नमस्कार, मी मनोज गोविंदवार जळगावहून आलो आहे. अतिशय जबरदस्त, आयुष्यात संस्मरणीय राहील अशी ही होळी आहे. आजच्या या कार्यक्रमाचं नावच आहे रंग तरंग भिजवूया अंतरंग. आपण समाजामध्ये बघतो की सगळीकडे कुटुंबातला तो आपुलकी आणि एकमेकांविषयीचा जिव्हाळा हरवत आहे आणि अमोल मानकर आणि जयश्री मानकर या दोघांनी इतकं सुंदर सांझाग्राम म्हणजे एकत्रित जगण्याची पद्धती इथे रुजवली की आम्ही अनुभवत आहोत आणि खूप मजा येत आहे.
तुम्हाला वाटतं का आता हे जे आपण होळी खेळलेलो तर हेच बघून बाकीच्या पण लोकांना इथून काही प्रेरणा भेटेल की त्यांनी पण आपले जे काही त्योहार राहतात इथं सेलिब्रेट केले पाहिजे, असं वाटतं का तुम्हाला?
निश्चितपणे हे निकोपपणे जीवन कसं जगावं, एकमेकांसोबत आनंदाने कसं राहावं याचा मंत्रच या मातीमध्ये सापडतो सांझाग्रामच्या आणि ते आम्ही सगळे अनुभवत आहोत. आणि महाराष्ट्रातल्या तमाम सगळ्या लोकांना सुद्धा आम्ही इथे आमंत्रित करतो की आपण निश्चित आधी सांगून या ठिकाणी यावं.
आणि सर, हे चिखल होळी खेळतात इथं, ह्या चिखल होळीचं काय महत्व आहे मॅम?
प्रत्येक वेळेला सांझाग्राम किंवा समर्पणचा आपण जेव्हा विचार करतो तर वारी उत्क्रांतीची असू द्या, तरुणाईच्या वेगळ्या वाटा असू द्या किंवा सांझाग्रामची एकत्रित जगण्याची पद्धत असू द्या, प्रत्येक गोष्टीमागे काहीतरी कारण आहे. आणि ते जे कारण आहे म्हणजे मड. आज मातीमध्ये आपण खेळतोय, मातीशी नातं जोडणं, मड थेरपीसाठी आपण कित्येक पैसे देऊन बाहेर जात असतो आणि आज एकत्रितरित्या सगळ्यांना पुन्हा मातीशी जोडण्याचं काम सांझाग्राम करतंय. तर मला असं वाटतं आम्ही रंगसुद्धा ऑर्गॅनिक इथे वापरले गेलेले आहे. प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेतलेली आहे. निसर्गातील अगदी होळी पेटवली असताना कुठल्याही झाडाला इजा होणार नाही, निसर्गातल्या फक्त वाळलेल्याच गोष्टी आपण इथे पेटवलेल्या आहे. तर प्रत्येक गोष्टी मागेला भाव राखण्याचा प्रयत्न सांझाग्राममध्ये समर्पणद्वारे होतो आणि त्याचा आम्हाला प्रचंड अभिमान आहे. म्हणून आम्ही कायम इथे वारंवार ओढले जातो आणि आमचं अंतरंग इथे जोडलं गेलेलं आहे.
तुमच्यामुळे आम्ही पण मॅडम MB news वाले इथं ओढलेलं आहे, आम्हाला पण खूप छान वाटलेलं. आणि आमच्या MB news कडून ह्या सगळ्यांना इथे जेवढे काही आलेले आहे त्यांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा मॅम.
की आपण बाहेर समाजात वावरत असताना इथे आल्यानंतर तुम्ही बघत आहात पाय जमिनीवर कसे ठेवायचे, मातीमध्ये कसं जुळून राहायचं, याचं हे एक दर्शन आहे. आणि दुसरं, ही अत्यंत वेगळी थेरपी आहे, मनावरची थेरपी आहे. महाराष्ट्रभरात अनेक संस्था महिलांसाठी काम करतात, छान काम करतायत. इथे मला विशेष त्यांच्या मनावरची थेरपी वाटते की कुटुंबामध्ये जसा सण साजरा होतो तसं इकडे सगळेजण एकमेकांसोबत सगळं देहभान सगळं विसरून काम करतायत. हे अतिशय महत्वाची मनाची थेरपी आहे असं मला वाटतं.
आणि इथे कोणीही स्त्री पुरुष नाहीये, माणूस म्हणून आपण सगळे जोडले गेलेलो आहोत, हे विशेष वाटतं आम्हाला.
धन्यवाद sir.
Thank you so much.
Thank you sir. तुमचं स्वागत आहे. तुम्ही इथे कुठून आलेले आहे?
नमस्कार, मी अजय किंगरे, मैत्र मानदेव प्रतिष्ठान जालना इथून आलेलो आहे. आणि या होळीचा जो सण आहे समर्पण प्रतिष्ठान हे 4 वर्षापासून करत आहे आणि आम्ही 4 वर्षापासून सलग चौथं वर्ष आम्ही इथे येत असतो.
आणि तुम्ही होळी निमित्त काय संदेश देऊ इच्छिता?
आता इथं जे आहेत की सगळ्या वयोगटातील तुम्हाला लोक दिसतील, मुलं दिसतील, महिला दिसतील आणि सर्व जाती धर्माचे लोक इथे एकत्र आले आहेत. ते सगळे एकत्र येऊन इथं होळी खेळत आहेत. तर सध्या जे आपल्या राज्यात जातीपातीचं वातावरण चालू आहे तर त्याला कुठेतरी या निमित्ताने मूठमाती मिळावी आणि सर्व जे जाती आहेत ज्या आता विभागल्या गेलेल्या आहेत त्या सर्व या रंगासारख्या एकामेकात मिसळून जाव्यात, हीच फक्त अपेक्षा व्यक्त करतो.
न्यूज मध्ये तुमचं स्वागत आहे. अमोल सर, तुमचं नाव बघताच खूप मोठं कार्य आम्हाला समोर दिसतो. आज आम्ही इथे जे आलेलो आहे, आज आम्ही चिखल होळी पहिल्यांदा बघितलेली, त्याच्यानंतर इथे जो आनंद घ्यायला मिळालेला खूप छान वाटलं सर. त्याच्यासाठी MB news कडून तुम्हाला सर्वात पहिले मी धन्यवाद देते. आणि आज हे जे चिखल होळी खेळता, हे चिखल होळीमध्ये तुम्ही काय काय कलर्स हे करता त्याच्या बाऱ्यामध्ये सांगा सर.
मुळात असं आहे की नेहमी असं वाटायचं की सांजाग्रामला जी रंगपंचमी व्हावी, जी होळी व्हावी, त्यासाठी आपले जेवढे स्नेही आहे, समर्पणशी जोडलेले लोक आहे, एकत्र यावेत आणि मग ते रंग उधळताना असं असावं की एकमेकांना न ओळखता, म्हणजे ओळखू येणार नाही अशा रंगात रंगावेत. तर मला नेहमी वाटायचं की अशी मड होळी करूयात की ज्या मड होळीमुळे त्यांच्या शारीरिक स्वास्थ्याचं पण काळजी घेतल्या जाईल. तर इथे जी माती तयार केली जातं, जो मड तयार केलं जातं, ह्याच्यामध्ये गोमूत्र आहे, देशी गाईचं शेण आहे, त्यानंतर भीमसेन कापूर आहे. भीमसेन कापूरचं महत्त्व हे राहतं की कुठलं इन्फेक्शन होऊ देत नाही. भीमसेन कापूर आहे, लिंबाचा पाला आहे, त्यानंतर याच्यामध्ये राखड आहे. आणि नेहमी ही काळजी घेतली जातं की या सगळ्या याच्यात आता तुम्ही बघत असाल, चिखलानं माखलेले लोक एकमेकाला न ओळखता, माणसाला माणसाला ओळखीची गरज नसतं, स्नेहप्रेम देतं. ते स्नेहप्रेम कायम सगळ्यांच्या आयुष्यात राहावं यासाठीचा हा खटाटोप नेहमी समर्पण सांझाग्राम घेतं. रंग तरंग भिजूया अंतरंग. तुम्ही आलात याबद्दल तुमचे खूप खूप आभार. असेच नेहमी समर्पण सोबत जोडून राहा, समर्पणच्या सगळ्या ऍक्टिव्हिटीमध्ये सामील व्हा. Thank you.
धन्यवाद.